ते डॉलर गाडीत टाका, देऊ नका.
आलेल्या सर्व भाविकांचं, यात्रेकरूंचं बावधन ग्रामस्थ मंडळ बावधनच्या वतीने सहर्ष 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 स्वागत.
काय साकड साकडं एवढंच की सगळ्यांनी बंधू भावनेने राहिलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचे जे विचार आहेत ते फक्त मनात धरून चालणार नाही, ते आचरणात आणले पाहिजे, तरच हे संपूर्ण हा देश, या देशाची जी परंपरा आहे ती अबाधित राहणार. प्रत्येकजण कोण ना कोणतरी काहीतरी बोलतोय याच्यापेक्षा संपूर्ण या देशाला अखंड ठेवायचं असेल तर फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांची संकल्पना जी आहे ती अबाधित राहिली पाहिजे. प्रत्येक वेळेस आपण बोलतो, कोण प्रत्येकाचे पाच बोटं जसे एकसारखे नसतात तसं प्रत्येकाचे विचार वेगळे जरी असले तर प्रत्येकाने कोणी पण असू दे, हे पक्षपेक्षा बाजूला ठेवा, प्रत्येकाने जबाबदारीने बोललं पाहिजे. का तर जर आपल्याला संपूर्ण जाती जातीमध्ये तेढ निर्माण करायचं नसेल तर प्रत्येकाने स्वाभाविकपणे स्वतःच्या अंतःकरणातनं बोललं पाहिजे की कसं हे झालं पाहिजे. राजकारणचा भाग नंतरचा, मी राजकारण कधी केलं नाही, करणार पण नाही. आज आलोय बगाडाच्या दर्शनाकरता.
ही आमची परंपरा आहे, परंपरा टिकली पाहिजे एवढ्यासाठी. आणि त्याचबरोबर तुम्हाला आपल्याला सांगायला सांगतो की प्रत्येक कुठल्याही जाती धर्मातला माणूस असेल त्यांचा अभिमान त्या धर्माच्या बाबतीत असणं रास्त आहे. पण शेवटी काय, कुठला धर्म असं म्हणत नाही की असं करा तसं करा तसं करा. एंड कुठं होतं? वर होतं. श्वास कधी थांबल कोणी सांगू शकत नाही. आणि त्यामुळं जेवढं काय आपल्याला ह्या आयुष्यामध्ये लोकांच्या हिताचं, लोकांना एकत्रित करण्याचं जे काय करता येईल तेवढं आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. ही माझी प्रामाणिक इच्छा आहे.
महाराज साहेब, तुम्ही दर्शन घेताना भाजपनं तुम्हाला फसवू नये अशी तुम्ही विनंती करणार आहे का देवाला? कारण का आता बघतोय सगळ्यांच्या तिकटी जाहीर होत आहेत, सगळं होतंय, अद्यापर्यंत राजघराण्याला अजूनपर्यंत लांब ठेवलेलं आहे.
एक लक्षात घ्या, बगाडाचा विषय राजकारण आणू नका. फसवा फसवी, मला वाटतं पिक्चर होता ना फसवा फसवी, तो बघा आणि मग त्याच्यानंतर निवडा.
महाराज साहेब, शरद पवारांनी काल तुमची स्टाईल केली आहे कॉलर उडवायची साताऱ्यात येऊन,
अहो, पवार साहेब आहेत ते.
तुमची स्टाईल मारली आहे.
आता काय माझी स्टाईल म्हणजे काय, तर मी काय करणार?
शिवेंद्राच्या वाढदिवसानिमित्त तुम्ही पोस्ट केली महाराज साहेब, आज काय भेट वगैरे
पोस्ट केली केली
हे थांब.
देणार की नाही?
हे काय करणार?
हो केली, भाव आहे माझा, करणार. चल
महाराज साहेब, बाबांनी तुम्ही वाढदिवसाच्या शुभेच्छा तुम्ही दिल्यात का? तुम्ही
जाणार त्याला, इथनं झालं की त्याच्या घरी जाऊन, त्यांच्या घरी जाऊन त्याला बुके देणार. फक्त एकच आहे माफक अपेक्षा, एक केकच केक तरी नाही दिलं तर हिसकून घेणार केक. मी स्वतःच केक घेऊन जाणार.
धन्यवाद.